सगळ्या लोकांना कळालंच बाबा, सगळ्या लोकांना कळालंच की आणि का यायचं काही खरं नाही. बहीण येवो नाही तर 3000 येवो नाही तर भाऊ येवो कोणी येवो, हे सगळे चाळे आता बंद होणार.
तर घटनेमध्ये पहिला जर त्यांनी कसे त्या घटनेचं बेसिक जर काय असेल, जर पाया जर कोणता असेल, तर बाबासाहेबांनी सांगितलं की every citizen should have right of equality, not at dividers. प्रत्येकाला समानतेचा अधिकार असावा. त्याला फंडामेंटल राईट्स आहेत आमचे, ते आमचे मूलभूत हक्क आहेत बरं का. आणि कोणाचे हक्क मारणं त्यासारखा अन्याय नाही. याचा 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 बदला बी आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. हे डबे करून राहणारे लोक आहेत बरं का. आणि म्हणून सामान्यांना त्याची संधी मिळत नव्हती. गोरगरिबांच्या मुलांना संधी द्या, ते बी इथे राज्यकर्ते आहेत, त्यांचे विचार चांगले आहेत, पण आम्हाला संधीच मिळू देत नव्हते.
बहीण आली किती लाडका भाऊ आला तरी पण आज लोक किती हुशार झाले, इतके झाले की दादा दादा बोलतील तेच आणि का पर्वकाळ आहे.
मनोज दादाबद्दल मलाच नाही, पूर्ण आपल्या महाराष्ट्रामध्ये आज एक क्रांतिकारी व्यक्तिमत्व म्हणून आम्ही त्यांना ओळखतो. आता या विधानसभेला जर मनोज दादांनी लोकांना फक्त ऑर्डर द्यायचं काम आहे बरं का, सगळे त्यांच्या मताप्रमाणे पूर्ण मतदान करून राज्यसत्तेवरती बिंब आणतील बरं का. त्याचा लेखाजोखा घेऊन सिनी आम्ही जरांगे पाटीलच्या भेटीला आलो होतो, त्यांच्याकडे आम्ही सुपूर्द केलेला आहे तो लेखाजोखा.
आंतरवली सराटीमध्ये दादांनी सांगितल्याप्रमाणे उमेदवार बायोडाटा घेऊन येत आहेत आणि मतदारसंघाचा डाटा देखील घेऊन आलात. तुम्ही कुठल्या?
आम्ही मंठा मतदारसंघाचा डाटा घेऊन आलेलो आहोत, परतूर मंठा. आणि
काय चर्चा झाली मनोज दादांसोबत?
त्यांना सांगितलं की सामाजिक कार्य केलेला हा कार्यकर्ता आहे, तरुण आहे बरं का, हा तो उत्सुक आहे बरं का. त्यांनी सांगितलं त्यांच्याकडे तो लेखाजोखा दिलेला आहे. आम्ही ते म्हणले मी सगळं पाहतो बरं का.
आता निवडणुकीला सामोरं जायचंय, लढायचं की पाडायचा हा निर्णय 29 ऑगस्टला होणार आहे. मराठ्यांची महाबैठक होणार आहे आंतरवली सराटीत, त्यात हा निर्णय होणार आहे. तुम्हाला वाटतं, काय वाटतं, काय निर्णय झाला पाहिजे? लढलं पाहिजे की पुन्हा लोकसभेप्रमाणे पाडलं पाहिजे?
नाही, लढलं पाहिजे. याच्यामध्ये आपण सत्तेमध्ये सहभाग झालं पाहिजे. सत्तेशिवाय काही खरं नाही. सत्तेपुढे काही शहाणपण चालत नाही. आजपर्यंत जे आपल्याला जेवढे जे क्लेश झाले ते केवळ सत्ता नसल्यामुळं बरं का.
काय सत्ता स्थापन होईल असं वाटतं तुम्हाला?
निश्चित होणारच. इलेक्ट झालेले मेंबर सत्तेवर आल्याच्यानंतर ते प्रश्न जो आपले आरक्षणचे प्रश्न असेल, कुठलाही प्रश्न असेल, ते सोडविणारच बरं का, कारण ते वचनबद्ध आहेत. मनोज दादाबद्दल मलाच नाही, पूर्ण आपल्या महाराष्ट्रामध्ये आज एक क्रांतिकारी व्यक्तिमत्व म्हणून आम्ही त्यांना ओळखतो बरं का, की ज्यांनी या लोकांच्या हक्कासाठी आज एवढे आत्मक्लेश, एवढा इतका त्रास सहन केला बरं का. हो, आणि त्यांनी सगळा समाज जागृत झालेला आहे.
समाज जागृती मनोजदादांनी केलेली आहे, पण ह्या जागृतीला तुम्ही किती ताकदीने, कशा पद्धतीने हा सगळा समाज आता दादांच्या, कारण आता खरी वेळ आली आहे की ताकद दाखवून देण्याची.
अहो, मागच्या लोकसभेच्या इलेक्शनलाच थोडीशी चुणूक दाखवून दिली बरं का. आता या विधानसभेला जर मनोजदादांनी लोकांना फक्त ऑर्डर द्यायचं काम आहे बरं का, सगळे त्यांच्या मताप्रमाणे पूर्ण मतदान करून राज्य सत्तेवरती बिंब आणतील.
तुम्ही आतापर्यंत किती किती वेळा मतदान केलंय, म्हणजे कधीपासून तुम्ही मतदान करत आहात?
तसं मी पुष्कळ, माझं 75 वर्ष वय आहे बरं का. हो, तर जेव्हापासून मला मतदानाचा हक्क मिळाला तेव्हापासून मी मतदान केलेलं आहे. मला खूप पूर्वीचे राज्यकर्ते, आपल्या देशाचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू होते, त्यांच्यापासून आम्हाला त्यांचा कार्यकाळ समजतो.
पण
स्वातंत्र्याच्या नंतर.
एवढ्या स्वातंत्र्याच्या 70-80 वर्षानंतर देखील समाजाची दयनीय अवस्था बदलली असं वाटतं?
नाही, वाढत चालली बरं का. हो, कारण त्याचं परीक्षणच करीनत आणि मुद्दाम हेतू पुरस्कार या लोकांना हक्क दिलेला नाही, असं आमचं ठाम मत आहे. संविधान, कायदा हे सगळं सत्य आहे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे महामानव होते, त्यांना जाण होती बरं का. आणि त्यांनी घटना जी लिहिली तर घटनेमध्ये पहिला जर त्यांनी कसे त्या घटनेचं बेसिक जर काय असेल, जर पाया जर कोणता असेल, तर बाबासाहेबांनी सांगितलं की every citizen should have right of equality, not a dividers. प्रत्येकाला समानतेचा अधिकार असावा, व्यक्ती या नात्याचा नाही. हो, म्हणून मतदानामध्ये समानता आहे, मग त्यांच्या हक्कामध्ये का नको बरं का? या समाजाला 70 वर्ष गरजूला का हे हक्क देत नाहीत त्यांचे आरक्षणचे? किती विसंगती आहे. कायदा एक सांगतो आणि यांची राबवणूक दुसरी आहे बरं का. आता या ठिकाणी शैक्षणिक आरक्षण नाही, शिक्षणामध्ये सुद्धा विसंगती नाही का? चांगल्या गुणवंत विद्यार्थ्याला मागं टाकून कमी गुणवंत विद्यार्थी त्याला प्राधान्य दिलं जातं, तो कायदा आहे? बाबासाहेबांनी हे सांगितलेलं आहे, गुणवत्तेप्रमाणे त्याला त्याचा हे मिळायला पाहिजे, अधिकार मिळायला पाहिजे बरं का. आर्थिक याच्यामध्ये त्याला त्याच्या आर्थिक याच्यानुसार त्याला आरक्षण मिळायला पाहिजे. कष्टकऱ्यांना, गरजूवंतांना आरक्षण का देत नाहीत? हा त्यांचा हक्क नाही?
मनोज दादा जरांगे पाटील,
महात्मा गांधी सांगायचे की गरजूला द्या तुम्ही. त्यांना एकदा भारताचं सिंहासन देऊ लागले, ते म्हणले मी बसणार नाही, ते फोडून टाकील, त्यातले हिरे मोती काढील, ते विकील आणि गरजूला पैसे वाटून टाकील. Offer him throne of India, he will refuse to sit on it, but he will sell the jewels of it and distribute the money among needy. ते गरजूला पैसे वाटून टाकतील बरं का. गरज आहे त्याला द्या.
आज मराठा समाजाला गरज आहे, कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत, तरी देखील सरकार सरसकट मराठ्यांना आरक्षण देत नाही.
हा, हेच तर अन्याय आहे, यालाच अन्याय म्हणतात बरं का. इतरत्र कुणब्यांना आरक्षण दिलेलं आहे, पण या माता आमच्या मराठवाड्यामध्ये काही जिल्ह्यामध्ये त्यांना देण्यात येत नाहीत. हो, का देण्यात येत नाही? एका ठिकाणी कायदा राबला जातो, दुसरीकडे नाही. ही विसंगती का? ही घटना सांगते. बाबासाहेबांनी सांगितलं.
ते पात्र आहेत, द्या त्यांना, they are वर्दी, द्या त्यांना बरं का. त्यासाठी एवढी जर आत्मक्लेश करावं लागतील, यासारखं दुर्दैव कोणतं आहे? याला स्वातंत्र्य म्हणतात. हे देशाचं स्वातंत्र्य आहे.
एकच.
हो. या देशातल्या गरजूवंताला त्यांचे हक्क द्या बरं का. पण आज आम्ही पाहतो आरक्षणचं म्हणून दादा किती आत्मक्लेश केले त्यांनी, किती उपोषण केलं, किती ते सारखं आणि तळमळ करीत आहेत की हजारो कोटी जनतेचा टाहो, पण हे ऐकायला तयार नाही. ते म्हणतात तुम्ही सुपरमसी आहेत. सुपरमसी म्हणजे काय? ज्यांना एका टाईमचं अन्न खायला नाही, जे काबाड कष्ट करतात, याला सुपरमसी म्हणतात. तुम्ही खरा सर्वे करा, पहा. हो, ही कायद्याची पायमल्ली नाही का? ही घटनेची पायमल्ली नाही का? ही घटनेची राबवणूक आहे.
11 महिन्यापासून हा सगळा संघर्ष सुरू आहे. आता 12 महिने होतील 29 ऑगस्टला.
हो,
सरकारने विश्वासघात केला असं वाटतं?
निश्चित विश्वासघात नाही, हा अन्याय आहे आणि याचा बदला तो शासन याला जबाबदार आहे बरं का. कोण्याही जीवाचा न घडो मत्सर, वेद सर्वेश्वर पूजनाचे संत महात्म्याचे आणि बाबासाहेब आंबेडकरांचं हेच म्हणणं होतं की तुम्ही शोषितांना, गरिबांना, दलितांना असो कुठल्याही जातीचा असो तो बरं का, तो जर दारिद्र्यामध्ये किचपत पडत असेल तर त्यांना त्याचं उत्थान करण्यासाठी संधी द्या, त्यालाच आरक्षण म्हणतात.
सामाजिक क्रांतीसाठी, आर्थिक क्रांतीसाठी राजकीय क्रांती होणं गरजेचं वाटतंय?
निश्चितच बरं का. असे चांगले माणसं जर राज्य करते जर या देशावर आले तर इथं रामराज्य निर्माण होईल बरं का.
कसं कसं सामोरं जाणार निवडणुकीला?
सामोरं सगळे लोक उत्सुक आहेत आज बी त्यांच्या हक्कासाठी, त्यांच्या यासाठी एवढी जी तळमळ आहे बरं का. आज जर त्यांना त्यांचे प्रश्न मांडण्यासाठी नऊ तरुण जर या देशामध्ये जर राज्य करण्यासाठी उतरले तर लोक का त्यांना मतदान करणार नाहीत?
एकीकडे जे पिढ्यानपिढ्या राजकारण करतायत, खासदाराचा मुलगा खासदार, आमदाराचा मुलगा आमदार, हे जे प्रस्थापित आहेत आणि मनोजदादांचे उमेदवार हे सर्वसामान्य असणार आहेत, कशी रणनीती असेल?
हा, निश्चितच बरं का. आता ही वेळ आलेली आहे, हे सुधारणेचं वारं आहे, हे क्रांतीचं पाऊल आहे बरं का. आणि म्हणून गरिबांना चान्स द्या. गरिबाला सुद्धा वाटायला पाहिजे की I am ultimate ruler of this nation, या देशाचा मी राज्यकर्ता आहे बरं का. गरीबातला गरीब माणसाला असं वाटायला पाहिजे की या देशाचा राज्यकर्ता मी आहे. हे जेव्हा विश्वास निर्माण होईल, हे जेव्हा प्रत्यक्षात येईल, त्यावेळेला या देशामध्ये सत्यतेचं राज्य येईल.
वंचित, गरजवंत, सर्वसामान्य समाजाला काय आवाहन कराल? हे लोक ऐनवेळी प्रलोभनं दाखवण्याचा प्रयत्न करतील.
नाही आता होणार.
नाही होणार, कारण सगळं समाज त्यांच्या पाठीशी आहे, सगळ्या पेटून उठला बरं का.
पेटून उठला, पेटून उठला.
आज क्रांतीची गरज आहे आणि ती मनोजदादा पाटलाच्या योगानं या देशामध्ये, हो, या भारतामध्ये, हो, याची पुनरावृत्ती होणार आहे. यांचे विचार हे पटले सगळ्यांना आणि खऱ्या हितासाठी ते झगडत आहेत. हो, आणि म्हणून शिवरायांच्या नंतर या महाराष्ट्रामध्ये असं क्रांतिकारी पाऊल उचलणारा एक तरुण, हो, धडधडून उठला. हो, याच्यासारखं अजून जर कोणती क्रांती होणार पाहिजे.
होणार बी नाही, बुजवणं भविष्य ती.
हो,
आता एक तुम्ही कुठल्या मतदारसंघातून येतात?
आम्ही मंठा परतूर मतदारसंघातून.
तुम्ही स्वतः इच्छुक आहात काही निवडणूक लढण्यास?
मी माझं वय झालेलं आहे बरं का. हा, आणि यासाठी तरुण आहे हे कुलदीपजी बोराडे, हे तरुण सारखं लोककल्याणकारी कामं केलेले त्या माणसाने बरं का.
नाही, आमचे तरुण बांधव, तरुण बांधव उभे हो, त्यांच्या पाठीमागं सर्व म्हणतात नाही, तालुका आहे, तालुका त्यांच्या पाठीमागं.
आणि हा तरुण, हो, आम्ही सगळ्याच्या विश्वासाने देत आहोत बरं का.
नाही, पण तुम्हाला नाही का वाटत तुम्ही इतक्या निवडणुका लढल्यात पण तरी देखील तुम्ही तरुणांच्या पाठीशी उभा राहिलात? लोक जर म्हणाले नाही आता तुम्हालाच एकदा उभा राहावं लागतंय काय?
मला वाटलं
वाटतं पण बरं का, आता वयाच्या मानानं आम्हाला वाटतं तरुणांना संधी द्यावी.
नाही, पण तुमचा अनुभव, तुमचं हे सगळं समाजाच्या कामाला यावं असं सगळ्यांना वाटतं ना.
मार्गदर्शन आम्ही करतो.
निश्चित आम्ही पाठीशी आहेत.
मंठ्यातून जरी बोराडे दादांना संधी दिली तर दादा म्हणाल नाही तुम्हाला सभागृहात जावं लागेल, तुमच्यासारख्या एका खमक्या माणसाची गरज आहे, तर काय भूमिका घ्या?
हा, हो, त्याच्याबद्दल काय आम्ही दादा पुढं काय बोलू शकतो, पण आम्ही एका तरुणाला संधी मिळावं अशी आमची इच्छा आहे.
काय तुम्ही सगळ्या महाराष्ट्रातली सगळी ज्येष्ठ मंडळी आहेत, अनुभव, काय आव्हान कराल, कशा किती ताकदीने तरुणांच्या मागे उभं राहाल?
निश्चित तरुणाच्या पाठी उभा राहू बरं का. वाटल्यास आमचे हक्क पाहिजे आम्हाला बरं का, आणि ज्याचे त्याचे हक्क द्यायलाच पाहिजे त्याला. फंडामेंटल राईट्स आहेत आमचे, ते आमचे मूलभूत हक्क आहेत बरं का. आणि कोणाचे हक्क मारणं त्यासारखा अन्याय नाही. याचा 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 बदला बी आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला जो अन्यायामध्ये पिचवट ठेवलं, आम्हाला जे क्लेश केले बरं का, आम्ही त्यांना शिक्षा दिल्याशिवाय किंवा त्यांचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. ही चीड आमच्या रक्तात आहे.
काय आता मनोज दादांनी रणांगणात उतरणार आहेत, 29ला पाडायची की लढायचे निर्णय होणार आहे, परंतु जर लढायचा असा जर निर्णय झाला तर आपले किती लोक विधिमंडळात आपण पाठवणार?
हां, अहो तुम्हाला मी सांगतो, 100% रिझल्ट लागल, एकही उमेदवार पडणार नाही, हे लक्षात ठेवा.
288
इतकं इतकं वातावरण या महाराष्ट्रामध्ये हो पेटून उठलेलं आहे.
कसं हे सोशल इंजिनिअरिंग कसं करणार, सगळ्या समाजाला कसं सोबत घेणार?
कीर्तनातून, भजनातून
अहो अनेक माध्यमं आहेत बरं का, आणि असं आम्ही कुठल्या आमिषाला हे नाही बरं का. सत्यविचार कोणालाही पटतात, सत्याच्याच मागे आहेत बरं का, पण त्याची अंमलबजावणी होत नाही, हे त्यांच्या प्रत्येकाच्या मनामध्ये खेद आहे बरं का.
काय एकूणच आता आंतरवली सराटीतून आज काय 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 घेऊन चाललाय?
आंतरवली सराटीतून एकच विचार घेऊन चाललो की असाच विजयाचा सूर्य उगू दे या देशावर, असे सत्यविचाराचे माणसं बरं का जरांगे साहेबाच्या विचारावरती प्रभावित होऊन राज्य करू दे आणि इथं सगळ्यांचे हक्क, सगळ्यांचे न्याय इथं सगळं स्वच्छ होऊ दे, हीच मा जगदंबेच्या चरणी प्रार्थना आहे.
अभिमानात सांगायचं म्हणजे.
पण ह्या जातीपातीच्या सगळ्या राजकारणात, धर्माच्या राजकारणात तुम्ही खूप वैश्विक बोलताय, खूप म्हणजे संतांचे विचारच तुमच्या मुखातून बाहेर येत आहेत.
हो.
तर एक दादानी अशी जर जबाबदारी टाकली नाही, तुम्हाला समाजाचं प्रबोधन करावं लागेल, तर घर सोडायला तयार आहेत?
या या घर सोडायला.
हो, निश्चितच निश्चितच निश्चितच.
म्हणजे बाहेर पडायला तयार आहेत? घर सोडायचं म्हणजे
हो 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 हो, निश्चित निश्चित बरं का. आणि मी पेडलेलो आहे बरं का दादाच्या कार्यामध्ये, मी सगळ्या कार्यक्रमामध्ये भाग घेऊन मी बरं का ते भाग घेतलेला आहे. तुम्हाला सगळे लोक सांगतील, हे सांगतील.
29च्या मिटिंगच्या अनुषंगाने महाराष्ट्रातल्या समाजाला काय आव्हान कराल?
एकच करील बरं का की दादांच्या पाठीमागं आपण एक दिलानं उभं राहिलं पाहिजे. हा या देशासाठी एक चांगला माणूसच कार्य करू शकतो आणि ते म्हणजे दादा आहेत आमचे बरं का. हो, आणि म्हणून त्यांचा आदर्श आमच्या पाठीच्या आमच्या
या ठिकाणी निवडणुका सुद्धा पुढे ढकलल्या आहेत राज्यातल्या.
हो, कोणीसुद्धा प्रलोभनाला आता बळी पडणार नाही, माता भगिनी पडणार नाहीत, कारण हे एवढा झंझावात सुटला बरं का. तर आता नुसती वाट पाहिलेत की दादांनी काय ते त्यांचं प्रमाण येतं, काय ऑर्डर येते बरं का. ते ऑर्डर we must उभी, आम्ही ते पालन करणार बरं का. सगळ्यांनी असे एक दिलानं समोर जाणार आम्ही.
पण आज आंतरवली सराटीत तुम्ही सकाळपासून चित्र बघितलं, हे बघितल्यानंतर आणि आता हे 60-70 वर्षाचं तुम्ही राजकारण बघितल्यानंतर काय काय बदल होतोय काय महाराष्ट्रात?
बदल मी त्याच्यामुळंच त्यांचं जे जे कंपार्टमेंट होतं, डबे जे होते की आमका आमचा डब्बा, आमका हा पक्ष, हे जे आहेत बरं का, हे डबे करून राहणारे लोक आहेत बरं का. आणि म्हणून सामान्यांना त्याची संधी मिळत नव्हती. गोरगरिबांच्या मुलांना संधी द्या, ते बी इथे राज्यकर्ते आहेत, त्यांचे विचार चांगले आहेत, पण आम्हाला संधीच मिळू देत नव्हते बरं का. ती दादाच्या योगाने मिळेल. इथे एक क्रांतिकारी असे राज्यकर्ते निर्माण होतील आणि हे दादांचं हे नाव या इतिहासामध्ये सुवर्णाक्षराने लिहिलं जाईल.
शेवटचा प्रश्न आहे, इच्छुकांची संख्या खूप मोठी आहे, ह्याचं नियोजन कसं होणार आणि हे कसं केलं पाहिजे समाजाने?
हा हो, काही नाही, दादांनी ते उमेदवार नेमून दिले, त्यांना फक्त सांगायचं यांच्या पाठीशी राहा बरं का, एवढाच संदेश पाहिजे, बाकी काही नाही. कोणीसुद्धा इच्छुक हे करणार नाही बरं का. समाधानी आहेत दादांच्या विचारावर, त्यांनी फक्त हे व्यक्तिमत्व द्या, इतकाच फक्त संदेश द्यायचं काम आहे.
लढायला भिडायला तयार आहेत?
चला, हो, सगळ्या तयारीनेच
म्हातारे माणसं का?
मला एवढाच संदेश द्यायचा की दादांनी आता उपोषण करू नये, त्यांची प्रकृती सुधार असली पाहिजे, कारण असे माणसं आम्हाला जायची गरज आहे, देशाला गरज आहे बरं का. आणि त्यांच्यामुळेच एवढी क्रांती झाली. आणि त्यांनी जे त्यांचे प्रखर जे विचार आहेत बरं का, त्याचे आम्ही पाईक आहोत, त्याचं आम्ही पालन करायला तयार आहे. इतकंच फक्त मी अंतरवालीतून हे करतो.
बहीण आली, किती लाडका भाऊ आला तरी पण आज लोक किती हुशार झाले, इतके झाले की दादा दादा बोलतील तेच आणि का पर्वकाळ आहे. हो, दादानं फक्त ऑर्डर द्यायला पाहिजे. हो, आम्ही त्याच्यासाठी कीर्तनातून भजनातून वाटेल तेवढे प्रकार आम्ही आणि का हो अशा शर्तीनं सांगून देतो आम्ही म्हातारे माणसं की आम्ही बरोबर बोराड्याच्या पाठीमागे. हो.
मनोज दादांच्या आणि समाजाच्या उमेदवारासाठी प्रचाराला रणांगणात उतरणार?
बिलकुल हो, मंठ्याला हो. तर मला कीर्तनाला गावागावात जावं लागतं. गावागावात प्रबोधन करायला काहीच वेळ लागत नाही. महिला असो की पुरुष असो, महाराज ऐकत येतात. तुम्ही जर काय हो, प्रत्येक असलं तरी ऐकत येत. हो, तिथे काय चलत नाही.
आता लोकांना खरं सांगणार?
खरं सगळ्या लोकांना कळालंच बाबा, सगळ्या लोकांना कळालंच की आणि का यायचं काही खरं नाही. बहीण येवो नाही तर 3000 देवो नाही तर भाऊ येवो कोणी येवो, हे सगळे चाळे आता बंद होणार.
आता कसं?
हा, आता कसं म्हणजे काही एकच बस, पाटील म्हणते तसं, बाकीचं काही नाही.
पाटील म्हणतील तसं.
हो, धन्यवाद.